नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं नवाकाळमध्ये.
नमस्कार,
सर्वात पहिला तुमचं तर अभिनंदन की तुम्ही वसई विरारचा गड राखला आहे.
धन्यवाद.
तर या विजयाचे शिल्पकार कोण आहेत नक्की?
कार्यकर्ता जिंदाबाद. कार्यकर्ते काम करतात, आम्ही निवडून येतो. कार्यकर्त्यांमुळे मतदारांपर्यंत पोहोचणं, जी काही जीवापाड मेहनत केली, विधानसभेला थोडा फाजील आत्मविश्वास नडला, हे कार्यकर्त्यांना लागलेलं. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांनी अगदी मनापासून मेहनत घेतली आणि कोणत्याही परिस्थितीत निवडून यायचंच या जिद्दीने खेळलं. खरं तर आमच्या 100पेक्षा जास्त सीट यायला पाहिजे होत्या, पण दुर्दैवाने EVMचे घोळ, मतदार याद्यातले घोळ, मतदान केंद्रामधले घोळ, हे 4-4 किलोमीटर लांब मतदान केंद्र, म्हणजे साधी गोष्ट सांगायची तर बोळींचे सोपाऱ्याला, सोपाऱ्याचे बोळींला, या प्रकारे जे घोळ झाले ते झाले नसते तर निश्चित आमच्या सीट वाढल्या असत्या.
तुमच्या अनेक नगरसेवकांनी बंडखोरी केली होती, तर त्याचा काही परिणाम झाला का?
हो, बंडखोर घरी बसले. ज्यांनी बंडखोरी केलेली त्यांना त्यांची जागा ह्यांनी दाखवली
आता ह्या निवडणुकीमध्ये तुमच्याच घरातील 3 लोकांचा पराभव झाला, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
लोकांनी. इलेक्शनमध्ये जय पराजय, पराजय तर काय ते चालते होते. कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली, कुठेतरी अंदाज चुकतात, चुकले,
आता भाजपाने नवीन एक ऑपरेशन लोटस करून तुमचे 15 नगरसेवक फोडण्याचा प्रयत्न सुरू केला, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मला नाही माहिती,
आणि असं जर झालंच तर तुम्ही काय कराल?
अजिबात होणार नाही,
तुमचा एवढा विश्वास आहे तुमच्या नगरसेवकांवर.
100%.
आता पहिल्यांदाच, म्हणजे इतकी वर्ष तुमच्या एकाच सत्ता होती नगरपालिकेवर, पहिल्यांदाच तुमच्याकडे विरोधी पक्ष आले, तर याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, ठीक आहे ना, विरोधी पक्ष हा असलाच पाहिजे, सगळ्याच ठिकाणी असतो, तसा इकडे आहे.
ह्या नगरपालिकेसाठी तुमच्यासमोर खूप आव्हाने आलेली, फडणवीसांनी देखील सभा घेतलेली, तुमच्यावर खूप आरोप प्रत्यारोप केलेली, तरी पण तुम्ही इकडे एकाची सत्ता मिळवली आहे.
देशभरातले नेते आले, नेते कमी पडले तर अभिनेते आले, मग ते केरळाहून पण अभिनेते आले, UP बिहारमधून पण अभिनेते आले, नेते आले, सगळे आले. पण कार्यकर्ते जिकडे खंबीर असतात तिकडे कोणाचं काही चालत नाही. कार्यकर्त्यांच्या जीवावर आमचे नगरसेवक निवडून आले.
वसईमध्ये फक्त भाजपाला 6 ते 7 सीट मिळालेले आहेत, तर तुम्ही त्या वसईमध्ये कसे थांबवलं भाजपाला?
6 ते 7 पण नाही मिळाल्या.
म्हणजे सुपडा साफच झाले वसईमध्ये त्यांचं.
जाऊन दे, मला कोण, मी कधी विरोधकांवर बोलत नाही, त्याच्यावर मी कॉमेंट्स पण करत नाही.
आता तुमची पुढची रणनीती काय असणार आहे?
काय नाही, आम्ही जी काही लोकांना प्रॉमिसेस केल्यात किंवा जे माझ्या कारकिर्दीमध्ये राज्य शासनाकडून कामं, MMRDAतून कामं पास करून घेतल्यात, म्हणजे हायवेकडून येणारे गावापर्यंतचे रस्ते, म्हणजे Virar highway to Arnala, Sopara highway to Nirmal, Vasai Waliv Phata आणखीन सातिवली फाटा ते वसई गाव, नायगाव ते वसई गाव, त्यानंतर जो रिंग रोड, 5 रेल्वे ओव्हरब्रिज, 7 शहरातले ब्रिजेस जिकडे कंजेशन होते, ही सगळी कामं करून घ्यायची. आणि त्याचबरोबर आम्ही 168 कोटी सुसरी नदीकरता धरणाकरता बांधले, पाट दिल्यात. खोलसापाडा 1, खोलसापाडा 2 धरणाकरता, म्हणजे 6 MLD 60 lakh litre पाणी जिकडे होतं त्यात 42 कोटी लिटर पाणी येते, 420 MLD. तेवढंच पाणी अजून या 3 धरणातून वसई विरार शहराला मिळतील. म्हणजे भविष्यातले प्रश्न सोडवण्याच्या हिशोबाने तिन्ही धरणाकरता पैसे आम्ही महानगरपालिकेमार्फत भरल्यात. त्याच्यामुळे भविष्यातलं पाण्याचं जी प्रोव्हिजन करायची होती ती आम्ही करून ठेवलं आहे. या सगळ्या कामाचा पाठपुरावा आणि त्याचबरोबर खड्डेमुक्त रस्ते, म्हणजे हे तर कॉन्क्रीटचे होणार आहेत जे पास करून घेतल्यात ते, पण तोपर्यंत ती कामं चालू होईपर्यंत, ते टेंडर निघेपर्यंत आम्ही रस्त्याची रिपेअरिंग, कारण का आज पाठदुखी कंबरदुखी तर आहेच, पण त्याच्यापेक्षा जास्त दम्याचे पेशंट झाले त्या धुळीमुळे. तर त्या सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवून आम्ही रस्ते लवकरात लवकर चांगले करण्याचा प्रयत्न करू. पाण्याचं जे नियोजनबद्ध वाटप झालं पाहिजे ते 6 वर्षाच्या प्रशासकीय कारकिर्दीमध्ये, म्हणजे 2020ला आमची नगरपालिका बरखास्त झाली, म्हणजे संपली मुदत, मुदत नाही, हा मुदत संपली, तर तेव्हापासून 6 वर्ष प्रशासकीय कारकिर्दीत जो बोजवारा उडलाय पाणी वाटपाचा, तो आम्ही इक्वली नीट सगळ्यांपर्यंत पोचू आणि नवीन ज्यांच्याकडे पाणी नाही त्यांना नवीन कनेक्शन देणं, मग ते लीगल आहे का इलिगल, राहणाऱ्या लोकांचा दोष नसतो. आम्ही ती पाण्याची कनेक्शन त्यांना देणार, त्या पद्धतीनेच आम्ही काम करणार. 25 कोटी 24ला ही जी मी कामं सांगितली ना, ते 8 जून 24ला पास केलेत. आणि त्याचबरोबर 9 जून म्हणजे 10 जूनला क्षितिजच्या वाढदिवसावर त्यावेळचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 25 कोटीचा चेक दिला. क्षितिज, उद्याला तुझा वाढदिवस आहे, नारळ फोड. आज दुःखाची गोष्ट ही का जे 24ला पैसे दिले ते नगरपालिकेत जमा आहे, त्याचं साधं टेंडर काढता नाही आलं ना. ते टेंडर लवकरात लवकर काढून ते हॉस्पिटलचं काम मल्टी स्पेशालिटी 250 कोटी राज्य शासन देणार आहे. 250 कोटीत नाही झालं, महानगरपालिका भरेल पैसे, कुठूनही आम्ही उभे करू, पण ते काम हॉस्पिटलचं प्रायोरिटीवर घेऊ. ही सगळी कामं करायची.
धन्यवाद सर आणि पुन्हा एकदा तुमचे अभिनंदन.
धन्यवाद.